दिवसानंतर ब्लॉग आले. Sorry for late vlog. सगळी कामं करून झाल्यावर आता भेटूया. आम्ही निघालेलो आहे. म्हणजे इथे सामान लावत आहेत, पुढं पण आहेत शॉप्स खूप लागलेले, दाखवतो तुम्हाला. आणि मी आज सगळं तुम्हाला दाखवतो दत्त मंदिर. आता हे बघा, सगळं इथं सामान आणलेलं आहे, लावणं चालू आहे त्यांचं.
अरे.
Sorry sorry. तू पुढे पुढेच आहे.
तुझे पाय धरले?
तिकडे सर्कल दिसतं, तिथं मेळा लागलेला आहे या जत्रेचा. आणि इथे दत्तांचं मंदिर आहे. सानपाडा सेक्टर 5ला ते काय म्हणतात ते, रेल्वे ट्रॅकच्या इथे. तुम्हाला यायचं तर येऊ शकता कधी पण. दत्त जयंतीच्या इथं मज्जा येते, गर्दी यायला.
तिकडे जावं लागेल तुम्हाला. जेंट्सला नाही.
मामी. झालं सगळं दर्शन आणि आलो.
त्याला काहीतरी ते खेळणं हवं होतं ते.
आता मी खूप वेळानंतर भेटलो तुम्हाला, कारण की मम्मी कामाला गेलेली, कामावरून आताच. तर आम्ही म्हणजे मी छत्रीत गेलो माझ्याशी सायकल चालवायला, तर आम्ही हे घेऊन आलो. काय माहीत नाही, फक्त असतं ते 60 रुपीजला भेटलं. आणि चॉकलेट आई इकडे गेलं, चॉकलेट आलेला. आता pushpa2 बघायला जाणार आम्ही, pushpa2. आणि 7:20चा शो आहे. मम्मी कुठ? रघुली मॉल ना? रघुली की इनॉर्बिट? इनॉर्बिट मॉलला आहे. आता आवरून घेऊ सगळं आणि मग निघायचं. मी तिथंच थांबणार, फिरणार आणि मग तिकडे जाणार डायरेक्ट. तर चला आता भेटूया तो सगळं आवरून घेऊन. झालंय आपलं सगळं तयारी करून आवरून बिवरून. तर थांबा, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हातात वॉच पण. उतरलोय आम्ही आता वाशी स्टेशनला. बघा वाशी स्टेशन मस्त बनवली. दगडाचं म्हणजे कोरलेलं काहीतरी आहे. इथे पण लागतात. आलो आम्ही आतमध्ये. Excitement Pushpa 2.
Yes.
Yes yes बोलले. कसं वाटतंय?
मस्त.
मस्त वाटतंय. हा, एकदम खाली आहे मॉल, एवढं काय शॉप्स नाही त्याच्यात. एस्केलेटर पण चालू नाही. डब्बा आहे.
पैसे देऊ का? पैसे मायनस करायचा त्यांना रिफंड पाहिजे आम्हाला.
थिएटरला पोचलोय, लय गर्दी आहे. थांब ना.
अभी पिक्चर देखेंगे.
हा, पिक्चर देखेंगे. फोटो काढायचा आहे. Entry time.
वो टेस्ट नहीं रहा तुम्हारे हाथों में.
शेफ आप?
बावर्ची का काम मिलेगा क्या?
बावर्ची.
क्या समझे?
इथे बसलो.
ठंडा रहमा है.
सॉरी गाईज फॉर माझा ब्लॉग मी एंड लाईट करतोय, कारण की रात्री आम्हाला 11:30 वाजले. मग मला काय कंटाळा आलेला, मग येऊन लगेच झोपलो. ते सकाळी उठलो, मग आठवणीतच नाही. ट्युशनला गेलो ते म्हणून. मग आता संध्याकाळी ब्लॉग येतोय. Thank you for watching this vlog. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करा. टाटा, bye bye.